स्मार्ट सर्किट इनोव्हेशनतर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संगोष्ठी आणि पुरस्कार 2020 आभासी 20 डिसेंबर 2020ला समारोप झाला. यामध्ये सहाय्यक शिक्षक अंकुश गावंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरूळ चव्हाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा amravati यांना Best Teacher of the Year Award 2020 हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याकरिता भारत आणि इतर देशातील 2000च्या वर नामांकने प्राप्त झाली होती. त्यामधून विविध पुरस्कारांकरिता 105 लोकांची निवड करण्यात आली. यामधून महाराष्ट्रातून अंकुश गावंडे यांना अध्यापनात तसेच विविध तंत्रज्ञानाचा वापर आणि नवनवीन शैक्षणिक तंत्रज्ञान शोधणे याकरिता हा पुरस्कार देण्यात आला. अंकुश गावंडे हे मागील 4 वर्षापासून ऑगमेंटेड रिॲलिटी या तंत्रज्ञानाचा नियमित आपल्या अध्यापनात वापर करतात. त्यांनी शालेय पाठ्यपुस्तकाला त्यातील चित्रांना ऑगमेंटेड रिॲलिटीचे स्वरूप देऊन एक नवीन अध्यापन पद्धती अवलंबिली, ज्यामुळे विद्यार्थी अत्यंत आनंदाने आणि सोप्या पद्धतीने शिकतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाचायला आणि अभ्यासायला आवडते. यामुळे आभासी वातावरण निर्मित होऊन संकल्पना अत्यंत लवकर स्पष्ट होतात. विद्यार्थ्यांच्या अध्यापन निष्पत्ती विकसित होण्यास मदत होते आणि विद्यार्थी नियमित शाळेत उपस्थित राहतात. ते आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसहित रोमानिया, व्हिएतनाम, विविध देशातील शिक्षक, विद्यार्थी यांच्याशी संवाद साधतात आणि विविध आंतरराष्ट्रीय प्रकल्पात सहभागी आहेत. नुकतीच त्यांना ग्लोबल ट्रेनर अकॅडमीची मेंबरशिप मिळाली आहे. यापूर्वी विविध राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा मिळाले आहे. या सिम्पोजियममध्ये Deepak Singh, Deputy Superintendent of Police, Bureau of Investigation, Punjab मुख्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच या संगोष्ठीत Bharat, America, Tunisia, Philippines, Dubai इथून सुमारे 200 लोक सहभागी झाले होते. नासाचे George Salazar, Edward Goddard, Troy D Klein, स्वित्झर्लंडचे वैज्ञानिक डॉक्टर इसाबेल पाद्राझा यांनीही या संगोष्ठीत भाग घेतला. या संगोष्ठीत नॅशनल जिओग्राफिक एक्सप्लोरर कथ हो दीक्षांत स्कूल चंदीगडचे डायरेक्टर मितुल दीक्षित, किलिस्टिक गोर्गोची चेअरमन मुनीष धीमान आणि तुन सीए हुन हातीम यांनी वक्ता म्हणून भाग घेतला. उत्तम ब्राह्मणवाडे, umesh चव्हाणसह सागर सवालाके, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.